Anna Hajare यांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. सिंधू नदीचं पाणी थांबवणं ही कृती योग्यच आहे असं मत सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. नाक दाबलं की तोंड उघडतं अशी प्रतिक्रिया सुद्धा Anna हजारेंनी या संपूर्ण प्रकरणावर आता व्यक्त केली आहे.
महत्वाची गोष्ट, पर्यटनावरती पर्यटकावरती हल्ले करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहेत, ते तुमच्या हिंदुस्थान पाकिस्तान यांच्यासारखे आलेले नाही, त्यांचा संबंध नाही, त्यांच्याशी संबंध लावणं हे बरोबर नाही. सगळ्यात महत्वाचं, सिंधू नदीचं पाणी जर थांबलं, नाक दाबलं तर तोंड उघड असे म्हण आहे. हे नाक जर दाबलं तर तोंड आपोआप उघडेल, म्हणून ही कृती करणं गरजेचं आहे.